जय श्रीराम. डेली शॉर्ट चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज गुढीपाडवा सण आहे, तर आपण घरामध्ये आपल्या गुढीपाडव्याच्या पुरणपोळी केली, आपल्या बाळांसाठी आपण साखरेचे हार आणले, देवासाठी आणले, बाळासाठी आणले. तर मी सुद्धा माझ्या गणपतीसाठी हार घरी केला आणि विकत पण आणले. देवांची पूजा झाली, देवांना हार घातले. मग मी माझ्या झाडांमध्ये ज्या मुंग्या आहेत त्या मुंग्यांसाठी मी थोडीशी साखर घेऊन आले आणि माझ्या झाडामध्ये जे मुंग्या आहेत नळाजवळ आणि ज्या झाडांमध्ये फुलझाडे आहेत, पिंपळाचं छोटं झाड आहे, त्या झाडांमध्ये माझ्या काळ्या मुंग्या असतात. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे की मी घरातील अन्न मी त्यांच्यासाठी ठेवत असते. तर आज हा दुसरा व्हिडिओ मी दाखवत आहे तुम्हाला. आज सण आहे गुढीपाडव्याचा, आपण घरामध्ये सर्वजण गोडधोड खाणार. मग या मुंग्यांसाठी सुद्धा मी माझ्या घरातील साखर व जो मी माझ्या गणपतीला हार घातला आहे त्या गणपतीतील हारातील त्यातील खडी जी साखर असते ते दोन गणपतीची दोघांना एक एक साखरेची छोटी छोटी हारातील पाकळ्या मी घेऊन आले आहे. तर हे पहा, माझ्या मुंग्यांना मी साखर घातली तर माझ्या मुंग्या कशा झाडातून बाहेर येत आहेत आणि साखर खात आहेत. आणि आपलं त्यांचं जे छोटंसं घर आहे खाली जमिनीमध्ये, तर त्या साखरेला घेऊन जमिनीमध्ये जाण्यामध्ये किती गुंग झाले आहेत पहा ना. हे बघा मुंग्या, आपले प्रत्येक मुंगी काय करत आहे, साखर घेत आहे, आतमध्ये त्यांच्या त्यांच्या घरामध्ये घेऊन जात आहेत. किती देवाची लीला कशी आहे बघा ना. प्रत्येकाला पोट आहे, माणसाला पोट आहे, मुंगीला पोट आहे, जनावरांना पोट आहे, पक्ष्यांना पोट आहे. भूक ही कोण आवरू शकतं का? अन्न हे सर्वांना गरजेचंच असतं, अन्नावरच आपण जगत असतो. पहा ना, या मुंग्यांना मी साखर थोडीशी साखर मी तिथं ठेवली तर मुंग्या, हे छोटंसं जे मुंग्यांचं घर आहे, मुंग्या तिथं सर्व साखर घेऊन चालले आहेत. बघा ना कसं घेऊन चालले आहेत. सर्व काही माणसाला करता येतं, भुकेवरती नियंत्रण माणसाला करता येत नाही. तसंच आपल्या झाडांमध्ये आपल्या कुठेही मुंगी प्राणी जे काय असेल त्याला आपल्या घरातील जे काय अन्न असतं त्यातील थोडासा घासातील घास आपण त्यांना दिल्यानंतर त्यांच्यावरती आपला जीव लागतो. पहा ना, या मुंग्यांना मी थोडीशी साखर घेऊन आलो तर मुंग्या तिथं थोड्याशाच मुंग्या असतात. ज्यावेळेस मी त्यांना अन्न तिथं ठेवते त्यावेळेस भरपूर अशा मुंग्या येतात आणि ते आपलं त्यांच्या त्यांच्या जे नशिबात आहे ते अन्न घेऊन जातात. तर आज मी गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या घरातील मी रेसिपीमध्ये केलेला हार व माझ्या विकत आणलेला सुद्धा हार मी मुंग्यांसाठी ठेवत आहे.
किती छान वाटत आहे हे बघून. मुंग्या बघा ना, किती मुंग्या येत आहेत. खरंच लीला काय लीला असती ना, प्रत्येकाच्या पोटाची लीलाच वेगळी असते. ह्या मुंग्या आता उन्हाळ्यामध्ये खूप येतात, कारण त्यांचं अन्न त्या गोळा करत असतात उन्हाळ्यामध्ये येऊन. मग त्यापेक्षा त्यांचं जिथं घर आहे, जिथं मुंग्या राहतात झाडाखाली, कुठंही आता आपल्या घरासमोर मुंग्या असतात ना, तिथं आपण त्यांना थोडंसं एक घास जरी अन्नाचा त्या दिला तर त्यांना असं इकडं तिकडं उन्हामध्ये फिरावं लागत नाही. तिथल्या तिथंच आपण त्यांना दिल्यानंतर त्या मुंग्या तिथं अन्न ते आपल्या आपल्या घरामध्ये घेऊन जातील, खातील. पहा ना, अगोदर किती कमी मुंग्या होत्या आणि आता पहा ना किती मुंग्या आलेत तिथं, किती मुंग्या आलेत बघा ना. किती सुंदर वाटत आहे हा देखावा. मन एकदम आनंदी होऊन जातं की आपल्या हातून मूक प्राण्यांना अन्नदान होत आहे, हे किती भाग्याची गोष्ट आहे. हा हार मी माझ्या गणेशसाठी केला होता, माझ्या गणपतीसाठी केला होता. गणपतीची तर पूजा झालीच आहे, मग आता हार गणपतीवर ठेवून काय होणार आहे. त्यापेक्षा आपण आपल्या मुंग्यांना, प्राण्यांना जे आपल्या घरासमोर मागायला येतात त्यांना आपण ह्यातील थोडा थोडा जरी दिलं तरी आपल्याला ते खूप चांगलं, त्यांना त्यानिमित्तानं गोड खायला तरी भेटतं ना. आपल्या घरामध्ये आपण पाडवा झाल्यानंतर हार इथं ठेव, डब्यामध्ये ठेव असं करतो, कुठेतरी ठेवायचं, कागदात गुंडाळून ठेवायचं. त्यापेक्षा जे खातं त्याला दिल्यानंतर आपल्याला पुण्य तरी लागेल. मला वाटलं नव्हतं इतक्या मुंग्या येतील म्हणून, पण खूप मुंग्या आल्या आहेत. त्यांच्या त्यांच्या घरामध्ये ते आपली साखर घेऊन जाण्यामध्ये गुंग आहेत मुंग्या. ह्या झाडाच्या शेजारी पूर्ण मुंग्याच असतात माझ्या. मी ह्यांच्यासाठी भात ठेवते, चिमणीसाठी भात ठेवते, मुंग्यांसाठी साखर नेहमीच मी जवळजवळ 7-8 वर्ष झालं मी मुंग्यांसाठी अशी साखर ठेवत असते. त्यामुळे त्यांना सवय झाली. एक साखरेचा जरी तिथं मी कण ठेवला तर खूप मुंग्या येतात. मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. त्या अगोदर मुंग्या तिथं नसतात आणि ज्यावेळेस मी अन्न तिथं ठेवते त्यावेळेस खूप मुंग्या येतात तिथे. त्या मुंग्यांना सुद्धा सवय झाली आहे आता की मी अन्न ठेवलं की मुंग्या पटापटापटा गोळा होतात अशा. पहा ना कशा येत आहेत बघा. साखरेचं अन्न, साखरेच्या हारावरती मुंग्या किती गडबडून गेल्या आहेत गोड खाण्यासाठी. आता हे झाल्यानंतर मला चिमणीसाठी सुद्धा भात ठेवायचा आहे. माझ्या घरासमोर जे झाड आहे मी त्यामध्ये छोट्याशा मडक्यामध्ये ना पाणी ठेवलं आहे आणि तो पण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आपल्या डेली शॉर्ट चॅनलवरती आहे. झाडांमध्ये मुंग्यांसाठी मी एका प्लेटमध्ये भात ठेवते आणि पाणी ठेवते, ते सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे.
किती मग्न झाल्या आहेत या मुंग्या, बापरे, किती मग्न झाल्या आहेत या मुंग्या हे खाण्यासाठी, गोड खाण्यासाठी. अगदी हलायला सुद्धा तयार नाहीत बघा इकडे तिकडे. एका एकदम त्या साखरेला अशा चिटकून गेल्या आहेत मुंग्या. नेहमी भात खातात, दूधकाला खातात ना, मांस त्यांना गुढीपाडव्याचा साखरेचा हार आहे म्हणून त्या बघा कशा चिटकून बसल्या आहेत एकदम साखरेला. बाप, कशा चिटकून बसल्या आहेत एकदम साखरेला. हे समोर पाहिल्यानंतर तर खूप छान वाटतं हे.